आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमधील सर्व नागरिकांना एक विनंती आणि आवाहन करतो की गेल्या 3 वर्षापासून या महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे, लोकप्रतिनिधींची सत्ता नाही आहे. महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिकामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. 5-5 वर्ष या भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये निवडणुका न घेतल्यामुळे, लोकप्रतिनिधी नसल्यामुळं फक्त प्रशासकीय राजवट आहे. त्यामुळं लोकांच्या समस्या सुटण्याऐवजी जास्त प्रचंड वाढलेल्या आहेत. खास करून उल्हासनगरमध्ये पाणी समस्या एवढी बिकट आहे आणि त्याचं समाधान करणारा कोणताही अधिकारी दिसत नाही आहे. उदाहरण घ्यायचं तर माझ्या प्रभाग क्रमांक 15मधील 27 सेक्शन, 28 सेक्शन, 29 section, 30 section, 31 section, Shriramnagar आणि इकडनं वशिटा कॉलनी, शिवनगर, मिलिंदनगर, तरेचाळ, वाल्मिकनगर, गुजरातीपाडा या विभागामध्ये टोकाचा विभाग असल्यामुळं प्रचंड प्रमाणात पाणी समस्या आहे. प्रभाग क्रमांक 14मध्ये तीच परिस्थिती आहे. काही प्रभागामध्ये, काही विभागामध्ये पाणी मिळालं तर मुबलक पाणी आहे, 24-24 तास पाणी, 12-12 तास पाणी. आणि या 4 नंबरच्या परिसरामध्ये दिवसाआड पाणी फक्त 40 मिनिट, 1 तास 40 मिनिट यायचं, तेही शटडाऊन असेल तर 4-4 5-5 दिवस येत नाही. लोक वाट बघतायत, रडतायत महिला अक्षरशः. तीच परिस्थिती चोपडाला असणार, तीच परिस्थिती 3 नंबर ओटीला आहे काही ठिकाणी, तीच परिस्थिती पटेल नगरला आहे. आणि त्याचा परिणाम एवढा आहे की आणि तक्रार करायची तर ते करायची कोणाला? इंजिनियर जागेवर नसतात, वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती नाही, कारण फील्डवर कोणी करत नाही. त्यामुळं नागरिकांमध्ये प्रचंड रोष आणि दिवसेंदिवस दिवसेंदिवस बिकट परिस्थिती, कारण कंट्रोल काहीच नाही. ज्याच्या हातात काठी त्याची म्हैस, त्या पद्धतीनं ज्याला वाटतं तिकडे ते कनेक्शन घेत आहेत आणि त्याचा परिणाम होतो. टोकाच्या विभागामध्ये बिलकुल पाणी समस्यामध्ये पाणी पुरवठा होत नाही. त्याच्या निषेधार्थ उल्हासनगर शिवसेना शाखे शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महापालिकेसमोर दिनांक 2 मे रोजी सकाळी 11 वाजल्यापासून धरणे आणि घेराव आणि या महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना, मग त्यात PW department असेल, टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट असेल, काय चाललेलं आहे? PWDमध्ये नुसता भ्रष्टाचार आहे.
ला हजारो करोड या उल्हासनगर महापालिकेमध्ये शासनाच्या माध्यमातून आले असं जाहीर केलेलं आहे, पण प्रत्यक्षात मात्र रस्त्यावर खड्डे आणि खड्डेच आहेत. 3-3, 4-4 वर्ष रस्त्याची कामं रखडलेली आहेत. उल्हासनगरच्या लोकांना आम्हीच दाखवलेलं स्वप्न बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल VTC मैदान 2020ला उद्घाटन केलं, 1.5 वर्षामध्ये पूर्ण व्हायचं होतं. चांगले खेळाडू तयार होतील अशी अपेक्षा होती, पण एक दरिद्री ठेकेदार मिळाला, त्याच्यामुळे ते 3-3, 4-4, 4 वर्षापासून आहे तसंच पडलेलं आहे. त्या ठेकेदारावर कारवाई होत नाही, पण देयके मात्र बिल मात्र पटापट जात आहेत. पाण्याची समस्या, पाणी येत नाही आणि भरमसाठ बिल म्हणजे 3600चं 8000 बिल केले, म्हणजे एक मनमानी कारभार आहे. या महापालिकेचा लोकांना सुविधा कमी आणि त्रास जास्त आहे. हातगाड्या उचलतायत, उचला ठीक आहे. समाज मंदिर ज्या ठिकाणी चांगली कामं चालू आहेत ती समाज मंदिर बंद करतायत आणि तिथं गांजा नशेडी त्या लोकांना मोकळी करतायत. म्हणजे अशा प्रकारचा कारभार चालू आहे. साफसफाईच्या बाबतीत तीच परिस्थिती आहे. कोनार कंपनीला काम दिलेलं आहे, झिरो गार्बेज करायचं, सॅग्रिगेशन करायचं, आणि काही होत नाही. जवळपास 4 ते 5 कोटी वर्षाला कोनार कंपनीला देतो, पण नियोजन शून्य कारभार आहे. उलट लोकांची बोंब जास्त आहे, नाले सफाई होत नाही, शौचालयाची दुरावस्था आहे, शौचालय सफाई होत नाही. म्हणजे एकंदरीत महापालिका एकदम भोंगळ कारभार आहे, नियोजन शून्य कारभार आहे. आयुक्तांना भेट मागितले, महिना महिना आयुक्त भेट देऊ शकत नाहीत, त्यामुळे खालचे अधिकारी म्हणजे अक्षरशः माजलेले आहेत. जी परिस्थिती आहे, ऐकायला कोणी तयार नाहीत. कर्मचारीसुद्धा असतील, सामान्य म्हणजे लोकप्रतिनिधीचं राज्य नाही, त्यामुळे सामान्य नागरिकांना अजिबात नाही. त्यामुळं याच्या निषेधार्थ आम्ही 2 तारखेला सकाळी 11 वाजता महापालिकेसमोर धरणे घेराव आणि या महापालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी आणि त्या अधिकाऱ्यांना सद्बुद्धी येण्यासाठी होम हवन करणार आहे, जेणेकरून भगवान त्यांना सद्बुद्धी देऊ आणि या महापालिकेचं कल्याण होईल. नाही केल्यास आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. त्या दिवशी उग्र रूप असेल. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या, आपणही त्याचे साक्षीदार व्हा आणि आपल्याला न्याय मिळायचा असेल तर हेच आंदोलन हा एकच पर्याय आहे, त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.